काही कार्यकर्ते प्रेमळ आहेत त्यांची इच्छा असते ते मोठं पद मिळावं ते जे पद आहे गृहमंत्री फार मोठं पद आहे त्यांच्याकडे छोटा कार्यकर्ता असल्यामुळे आम्ही असं बघतो पण मजेत जर बोलायचं झालं तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो तर चुकून जर ते मंत्रीपद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं तर या महाराष्ट्रामध्ये असणारे साठ टक्के महायुतीचे नेते ते महाराष्ट्रामध्ये न राहता महा ते गुवाहाटीला जाऊन राहतील अशी परिस्थिती आहे गेल्या पाच वर्षांमध्ये जर तुम्ही बघितलं जिथं कुठे अन्याय झालाय आहे तिथं भ्रष्टाचार झालेला त्याच्या मी बोललेले पुरावे सकट बोललेलो आहे ये त्यामुळे येत्या काळामध्ये कुणीही होम मिनिस्टर झाला महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्याकडे सर्व पुरावे देऊन योग्य ती कारवाई करत जो पैसा सामान्य लोकांचा वायपाट चाललाय घर भरण्यासाठी वापरला जातोय तो तिथे न वापरला जाता विकास कामासाठी वापरावा एवढीच माझी इच्छा आहे पण बघितलं तर अनेक मोठे नेते हे आपल्या पक्षामध्ये होते अजितदादा स्वतः होते तसंच रामराजे नाईक निंबाळकर साहेब होते जयंत पाटील साहेब होते आणि इतर सर्व मान्यवर हो आणि ने, मोठे नेते त्यावेळेस पक्षामध्ये होते इच्छा मुख्यमंत्री होण्याची सगळ्यांचीच असते जर समजा एखाद्या व्यक्तीला आपण मुख्यमंत्री केलं असतं आणि त्याच्यात जर उद्या जाऊन बाकी मंत्री नाराज झाले असते ने नाही तर नेते नाराज झाले असते तर मग या महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता पसरली असती म्हणजे सरकार कुठेतरी अडचणीत येऊ शकलं असता कदाचित हे, ही गोष्ट पवारसाहेबांना बोलायची असेल असं मला वाटतं